काय कारवाई केली?
दिनांक 25/1/2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमला माहिती मिळाली की एक सदर बाजार पोलीस स्टेशन जालना येथील गुन्हा क्रमांक 808/2024 कलम 309(3) कंसात 5 भारतीय न्यायसंहिता गुन्ह्यामधील आरोपी मुकेश तरकसे हा बीड येथे असल्याची माहिती मिळाली. सदरील माहितीवरून गोपनीय खबऱ्याकडून माहिती मिळाली. सदरील माहितीवरून माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर आणि SDPO Shri Kulkarni sir यांच्या मार्गदर्शनाखाली एक टीम तयार करण्यात आली व आरोपीचे शोध घेण्याकामी बीड येथे पाठवण्यात आली. बीड येथे जाऊन आरोपीचा शोध घेऊन आरोपीला टीमने ताब्यात घेतले व गुन्ह्यात गेलेला मुद्देमाल आरोपीकडून जप्त करण्यात आला. तसेच आरोपीची विचारपूस केली असता आरोपीने पोस्टे सदर बाजार गुन्हा क्रमांक 1030, पोस्टे सदर बाजार गुन्हा क्रमांक 1030, पोस्ट परत सदर बाजार 771, तालुका जालना गुन्हा क्रमांक 540 अशा गुन्ह्यांची कबुली दिली. तरी सदर आरोपीकडून एकूण 5 गुन्हे उघडकीस आले असून आणखी काही गुन्हे केले आहे का त्याचा तपास सदर बाजार पोलीस करीत आहे.